हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपा, Dipa beauty care चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. तुमची चपाती फुगत नाही, मग हे टिप्स नक्की पहा. चपाती फुगण्यासाठी 10 टिप्स फॉलो करा. 1. मऊ पीठ मळा. पीठ थोडं तेल टाकून मळा किंवा कणिक मळल्यानंतर पिठाला चपातीच्या कणकीला तेल लावून थोड्या 10 मिनटं भिजत ठेवा. टिप नंबर 2, पीठ किमान 10 मिनिटे तरी झाकून ठेवा. मळलेलं पीठ थोडा वेळ ठेवल्याने त्यात लवचिकपणा येते. 3. चपाती एकसंध आणि गोल लाटा. चपाती जाडसर जाडीमध्ये सारखी असली पाहिजे, म्हणजे फुगते. जाड किंवा पातळ असे असेल तर चपाती फुगत नाही. 4 नंबर, तवा व्यवस्थित गरम असावा. जास्त पण गरम नसावा आणि खूप थंडही नसावा. मध्यम आचेवर तापलेला तवा असावा. 5 नंबर, चपाती एका बाजूला भाजल्यावर लगेच उलटू नका. खाली हलके सोनेरी डाग दिसले की लगेच उलटा. दुसऱ्या बाजूला दाब देऊन भाजा किंवा चिमटा वापरून चपाती दाबल्याने ती फुगते. 7 नंबर, जास्त पीठ लावू नका. लाटताना फार पीठ वापरल्यास चपाती कोरडी होते आणि नीट फुगत नाही. 8. गॅसची आच सतत मध्यम ठेवा. आच कमी जास्त केल्यास चपाती नीट भाजली जात नाही. 9. तव्यावर चपाती लाटून लगेच टाका. खूप वेळ ठेवली तर ती कोरडी होऊन फुगत नाही. आणि 10, सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रॅक्टिस करा आणि संयम ठेवा. परफेक्ट फुलणारी चपाती थोड्या अशा छोट्या टिप्स वापरून बनवा परफेक्ट फुलणारी चपाती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Dipa beauty care चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच उपयुक्त टिप्ससाठी फॉलो करायला विसरू नका.